नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर एका व्यक्तीची चर्चा सुरू आहे. ती व्यक्ती कोण? तर त्या व्यक्तीचं नाव आहे गजाभाऊ. गजाभाऊ यांनी सरकारमधील, म्हणजे काल स्थापन झालेल्या सरकारमधील काही लोकांना अक्षरशः एक वेगळ्या पद्धतीनं ट्रोल करणे म्हणा किंवा त्यांना त्यांची जागा दाखवणे म्हणा, असं सुरू केलं आहे. आणि ते कुणाला ट्रोल करतायत तर देवेंद्र फडणवीस, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काल शपथ घेतली, त्यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले मोहीत कंबोज यांनाच गजाभाऊंनी सध्या धारेवर धरायला सुरुवात केलेली आहे. गजाभाऊ तसं बघायला गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून एक वेगळा मॅसेज घेऊन सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. ते एक्स युजर आहेत आणि एक्सवर सातत्याने ते महाराष्ट्रातील किंवा देशातील वेगवेगळ्या घडामोडींवर आपलं मत व्यक्त करत असतात. तर त्यांनी मोहीत कंबोज यांना सध्या धारेवर धरलेलं आहे आणि सातत्याने त्यांना हे करून एक वेगळे प्रश्न निर्माण केलेले आहेत. हे सगळं होत असतानाच महायुतीला आत्ता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं आणि यात मोहीत कंबोज यांनी देवेंद्र फडणवीस यांना मिठी मारून असं वरती उचलून घेतलं. त्याच वेळेला तिथं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे होते, त्यांना देखील मिठी मारून उचलून घेतलं. एक ते जवळचे आहेतच, हे आपण बघतच आलो वेगवेगळ्या बातम्यांच्या वगैरे माध्यमातून. शिवसेनेमध्ये फूट झाल्याच्या नंतर जे शिवसेनेचे फुटलेले जे आमदार होते ते त्यांना गुवाहाटीला नेण्यामध्ये मोहीत कंबोज यांचा मोठा रोल होता, असंही सातत्यानं आपण बघितलेले. ते जवळचे आहेत. मात्र एक मिठी मारून जो व्यक्ती दोन वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला आहे त्या व्यक्तीला मिठी मारून उचलून घेणे वगैरे एक मॅसेज देणे असं म्हणतात. राजकारणातली किंवा समाजकारणातली एक ती एक भाषा असते, ते दाखवण्याचा प्रयत्न असतो. त्यांनी मिठी मारून उचलून घेतल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीची टीका टिप्पणी झाली. हीच व्हिडिओ, हीच फोटो घेऊन हे गजाभाऊने ट्रोल केलं. गजाभाऊला उत्तर देताना मोहीत कंबोज यांनी सांगितलं की जगाच्या पाठीवर तू कुठेही असेल तर मी तुला उचलून आणणार. लोकांनाही वाटलं आता गजाभाऊ शांत होईल, गजाभाऊचे मोठे फॉलोअर आहेत, गजाभाऊला आता धमकी दिली म्हणून शांत होतील. पण गजाभाऊ कशाला शांत होतो? गजाभाऊच्या समर्थनार्थ विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे देखील मैदानात उतरले आणि त्यांनी गजाभाऊच्या पाठीमागे राहण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मोहीत कंबोज भाजपचे पदाधिकारी यांना अशी भाषा वापरता येणार नाही, मी उचलून आणेल, मी मारेल, मी असं करेल, मी तसं करेल. सत्ता स्थापन व्हायच्या अगोदरच मोहीत कंबोज यांची ही भाषा होती. आता तर कालच सत्ता स्थापन झाली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. हे सगळं होत असताना आता देवेंद्र फडणवीस जे कंबोज यांच्या जवळचे आहेत, त्यामुळं आता कुठंतरी गजाभाऊ शांत होईल. गजाभाऊ कसला शांत होतो? गजाभाऊ शांत झालेला नाहीये. गजाभाऊ अजून ऍक्टिव्ह झालेला आहे. गजाभाऊंनी एक 3 दिवसापूर्वी देखील मोहीत कंबोज यांनी जेव्हा सांगितलं की मी उचलून आणेल, तेव्हा त्यांनी सांगितलं की ही तुझ्या बसची बात नाही, तुझ्या वडिलाला घेऊन ये. आणि ते सांगितल्याच्या नंतर लोकांना वाटलं की अरे नाही, गजाभाऊ आता पेटलेलाच आहे. गजाभाऊचे अजून मॅसेजवर मॅसेज चालूच आहेत, लोकही सर्च करतायत, लोक विचारतायत गजाभाऊ कोण. परवा तर सामनाने अग्रलेख छापलाय की गजाभाऊ हरणार नाही. आता तर वाटतं की गजाभाऊ डरणार बी नाही, गजाभाऊ हा घाबरणार नाही. घाबरेल तो गजाभाऊ कसला? गजाभाऊनं सुरूच ठेवला आहे. आणि गजाभाऊचा चेहरा येत नव्हता. गजाभाऊचा एक डीपी देखील एक वेगळाच होता. त्यामुळं लोकांना पण एक उत्सुकता होती, बाबा गजाभाऊ नेमका कोण आहे. तर गजाभाऊ आता स्वतःचा व्हिडिओ घेऊन समोर आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलंय मोहीत कंबोज हे शॅडो गृहमंत्री आहेत आणि ते आता येणाऱ्या काळामध्ये खंडणीचे प्रकार त्यांच्या हातून घडण्याची शक्यता आहे, असं देखील गजाभाऊन म्हटलंय. आणि तो पण व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत फिरतोय मोठ्या प्रमाणामध्ये.
मला असं म्हणायचं आहे की मोहीत कंबोज आत्ता हा देवेंद्र फडणवीस यांचा शाडो गृहमंत्री झाला आहे, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की मोहीत कंबोज हा मुंबई भागातला एक्स्टॉर्शनिस्ट मिनिस्टर असेल आणि ह्या धमक्या देऊन एक प्रचंड भय वातावरण निर्माण करून मला वाटतं येत्या काळात मोहीत कंबोज या व्यक्तीच्या माध्यमातून मुंबई आणि आसपासच्या भागात म्हणजे बॉलिवूड, बिल्डर्स ह्या सर्व लोकांकडून मला वाटतं की एक्स्टॉर्शन केलं जाईल.
आणि आपण बघतोय की आता गजाभाऊ थांबत नाहीये, थांबायचे नाव घेत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समुद्रकिनारी असलेला कोसळल्यानंतरही एक राज्यात आणि देशात सरकारविरोधात एक मोठी लाट तयार झालेली होती. लोकांनी सरकारला ट्रोल केलं होतं, कशा पद्धतीनं बनवला होता पुतळा, ते बनवणारे लोक कोण होते. त्यामुळं गजाभाऊचं रोज रोज सुरूच होतं. तो विषय संपला, तो थांबला. आता नवीन सरकार आलं. नवीन सरकारमध्ये गजाभाऊ आता लोकांचे प्रश्न घेऊन किंवा यांच्या उणिवा शोधून यांच्यावर वार करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं गजाभाऊ मला वाटतं आता थांबणार नाही. आता गजाभाऊ आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मोहीत कंबोज यांच्यातला आता हा वाद नेमका आता कुठल्या वळणावर जातो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.